अकोले पंचायत समिती आरोग्य विभागामार्फत जलद ताप सर्वेक्षण तपासणी सुरुवात झालेली बघायला मिळाली. अकोले शहरातील नागरिकांच्या आरोग्यासाठी डेंग्यू, चिकुनगुन्यासारखे आजार होऊ नये, त्याचबरोबर आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळावा, पाण्यात डास अळी होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे आवाहन अकोले पंचायत समितीचे आरोग्य विभागाचे अधिकारी श्री के सी बारामते, आरोग्य सहाय्यक, त्याचबरोबर पाटील वर्षवकुमार शिवाजीराव या अधिकाऱ्यांकडून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, त्याचबरोबर पिण्याच्या पाण्यासंदर्भात संदर्भात योग्य त्या उपाययोजना कराव्या, जेणेकरून अकोल्यातील नागरिकांना कुठल्याही प्रकारच्या आजाराच्या सामोरे जावे लागणार नाही, याची दक्षता घेण्याची खबरदारी घ्यावी, असे आदेश हॉटेल चालक मालकांना देण्यात आले. क्रांती न्यूज अकोले, सुनील शेनकर.
आम्ही अकोले तालुक्यातील पंचायत समिती अकोले येथून आरोग्य खात्यातून आले असून नागरिकांना सांगण्यात येते की घरातील पाणी साठे वगैरे जे आहेत, साठवणूक केली जाते, ते स्वच्छ ठेवा. आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळा आणि पाणीचे जे साठे आहेत त्याच्यामध्ये डास अळी होणार नाही, उत्पन्न होणार नाही याची दक्षता घ्यावी. त्यामुळे आपल्या अकोले तालुक्यात डेंग्यू, चिकनगुनिया यासारखे जे आजार आहेत ते पसरणार नाहीत और सर्व सर्व नागरिकांना यात सहभाग घ्यावा ही तुम्हाला विनंती.